नमस्कार, Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. आज त्रिपुर पौर्णिमा असल्यामुळे त्रिपुरासुराची कथा आपण जाणून घेणार आहोत. त्रिपुरासूर हा तारकासुराचा पुत्र आणि तीन राक्षसी बंधूंचा समूह होता. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्यानंतर त्यांनी तीन सोने, चांदी आणि लोखंडाचे किल्ले उभारले आणि देवांना त्रास देऊ लागले. शेवटी भगवान शिवाने एकाच बाणाने त्यांचा वध केला आणि या घटनेला त्रिपुरासूर वध म्हणतात. हा वध कार्तिक पौर्णिमेला झाल्याने हा दिवस त्रिपुरी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. त्रिपुरासुर वधाची कथा अशी की त्रिपुरासूर कोण होते? तारकासुराच्या मृत्यूनंतर त्यांचे तीन पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष यांनी देवतांचा बदला घेण्याचा निश्चय केला. वरदान आणि किल्ले या तिन्ही बंधूंनी कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाकडून तीन किल्ले मिळवले. एक सोन्याचा, एक चांदीचा, एक लोखंडाचा. हे किल्ले एकाच वेळी फिरत असत. कोणत्याही शस्त्रामुळे त्यांचा नाश होऊ शकत नव्हता. या तीन किल्ल्यांमध्ये लपून बसून त्रिपुरासुरांनी देवतांच्या मदतीसाठी भगवान शिवाने युद्ध सुरू केले. त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी शिवाने एकाच बाणाने या तीन किल्ल्यांचा नाश केला. त्रिपुरी पौर्णिमा भगवान शिवाच्या या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आणि त्रिपुरासुर वधाच्या स्मृतीनिमित्त कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा साजरी केली जाते. नमस्कार. त्रेतायुगात शिवशंकराचा एक मोठा भक्त होता त्रिपुरासूर. त्याला वरदान मिळाल्याने तो उन्मत्त झाला होता. तेव्हा त्रिपुरासूर राजाचा वध करण्यासाठी भगवान शंकराने अर्धनारी नटेश्वराचे रूप धारण केले आणि त्रिपुरासूर राजाचा वध केला. त्यानंतर शिवशंकराचे शिवलिंग या ठिकाणी स्थापन करण्यात आले. भीमाशंकर घनदाट अरण्याने वेढलेले आहे. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले गेले आहे. हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर सुमारे 1200 ते 1400 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर, खांबांवर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावतारांच्या कोरलेल्या मूर्ती रेखीव आणि सुंदर आहेत. सभामंडपाबाहेर सुमारे 5 मन वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज हे शिव भीमाशंकराच्या दर्शनात येत असत. पेशवे बाळाजी विश्वनाथ हे देखील येथे दर्शनासाठी आल्याची नोंदी आहे. नाना फडणवीसांनी शिखरासह या मंदिराचा जीर्णोद्धार केला. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ झाले आहे.